Vasai, Palghar, Dahanu, Talasari, Jawhar, Mokhada, Vikramgad, Wada taluka.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पालघर जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायतींमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव पाहायला मिळतोय. आजही अनेक गावपाड्यांना स्मशानभूमी नसल्याने पावसाळ्यात अंत्यसंस्कारासाठी नागरिकांना कठोर यातना सहन कराव्या लागतात. मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने मृत्यूनंतरही मरण यातना मात्र संपेना. डहाणू तालुक्यातल्या एका पाड्यावर स्मशानभूमी नसल्याने चितेवर प्लास्टिक पकडून अंत्यसंस्कार करण्याची पाळी आली. ही धक्कादायक घटना आहे डहाणू तालुक्यातील सोनाळेचा खुबरोड पाडा.
धुरामुळं अंतिम संस्कार करताना
हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेल्या छप्पन वर्षीय जयराम झिरवा यांच्यावर अंत्यसंस्कार सुरू असताना पाऊस सुरू झाल्याने अंत्यसंस्कारासाठी आलेल्या कुटुंबीय व गावकरी नागरिकांची तारांबळ उडाली होती.
अंतिम संस्कार करणाऱ्याचे हालत.
अंत्यसंस्कार करत असताना पाऊस सुरू झाल्याने अखेर प्लास्टिक घेऊन त्याखाली अंत्यसंस्कार करावे लागले. महसूल गावाची असलेली स्मशानभूमी गावपाड्यापासून बऱ्याच अंतरावर असून आधीच चिखलातून पायपीट करून स्मशानभूमीपर्यंत पोहोचले होते. त्यातच पाऊसही सुरू झाल्याने अंत्यसंस्कारासाठी मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला होता.
इथे अंतिम संस्काराची तयारी, रीतिरिवाज चालू आहे आणि हे प्लास्टिक खाली
अखेर प्लास्टिक पकडून मयत व्यक्तीच्या कुटुंबियांनी गावकऱ्यांच्या मदतीने अंत्यसंस्काराचा कार्यक्रम पार पाडला.
प्रेत जाळण्यासाठी आग पेटवत आहे.
या घटनेमुळे पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा मूलभूत सुविधांचा अभाव पाहायला मिळाला.
अशी परिस्थिती आहे. हे इथं अंतिम संस्काराची तयारी, रीतिरिवाज चालू आहेत आणि हे प्लास्टिक खाली प्रेत जाळण्यासाठी आग पेटवत आहे. अशी परिस्थिती आहे. गोरगरिबांचा कोणी वाले आहे का? असेल तर नक्कीच गोरगरिबांना मदत करावी. कोणीतरी जीवाभावाचं गेलेलं आहे. आज ही अशी परिस्थिती.